ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हायवेचा गलथानपणा,सेवा रस्त्यावर धुळीचे साम्राज्य, धुळीपासून नागरिकांची सुटका करण्याची मागणी. सध्या पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चारचे काम जोरात सुरू आहे. पहिल्या टप्प्यात ब्रिजचे काम प्राधान्याने सुरू आहे. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी येथे ब्रिजचे काम सुरू आहे. त्या ठिकाणची वाहतूक सेवा रस्त्याने वळवली आहे. त्याचबरोबर मुख्य हायवे व सेवा रस्ता रुंदीकरणाचं कामही सुरू आहे. खास करून सांगली फाटा ते शिये फाटा या परिसरात सेवा रस्त्याची रुंदी खडीकरण करून सपाटीकरण करून वाढवण्यात आली आहे. या सेवा रस्त्यावरून दोन्ही बाजूनी वाहतूक सुरू आहे. त्यामुळे रुंदीकरण केलेल्या या खडीकरणामुळे सर्वत्र धुळीचे साम्राज्य पसरलं आहे. या सेवा रस्त्यालगत असणाऱ्या नागरी भागातील घरात धुळीचं थर साचत आहेत. तसेच या भागातील शोरूम, ट्रान्सपोर्ट, मार्बल, फर्निचर दुकान या सर्वांनाच याचा त्रास होत आहे.
विशेषतः हा रस्ता शिरोली एम I D C लगत असल्याने तसेच या भागात जवळपास दोनशे पन्नास ट्रान्सपोर्ट व्यावसायिक आहेत. नामांकित गाड्यांची शोरूम, मोठमोठी मार्बलची दुकाने, फर्निचरची दुकाने आहेत. त्यामुळे या रस्त्यावरून रोज हजारो वाहने ये जा करतात. त्यामुळे या भागातील नागरिक, व्यावसायिक धूळ साफ करून अक्षरशः वैतागलेले आहेत. धुळीमुळे आजारी पडण्याचे प्रमाण वाढले आहे. तसेच रस्ता आखूड झाल्याने ट्रॅफिक जाम वारंवार होत असतं. सायंकाळी एम I D C सुटल्यानंतर शाळेतून घरी जाणाऱ्या विद्यार्थ्यास, पादचाऱ्यांना चालत जाणंही मुश्किल होतं. धुळीचे साम्राज्य इतकं आहे की वाहन चालकांना समोरचं दिसत नाही. या ठिकाणी नेहमी रहदारी असते. एखादा छोटा मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हायवे प्रशासन नागरिकांच्या आरोग्याशी, जीवाशी का खेळत आहे? एखादी घटना घडली तर याला जबाबदार कोण? त्यामुळे हायवे प्रशासनाने तातडीने वाढीव सेवा रस्त्यावर किमान ज्या ठिकाणी नागरी वस्ती आहे त्या ठिकाणी तातडीने डांबरीकरण करून धुळीपासून नागरिकांची सुटका करावी, अशी मागणी वाहनधारक, स्थानिक नागरिक, व्यावसायिक यांच्यातून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.